पुणे शहरातील कोंढवा परिसरातील ज्या जमिनीचा घोटाळा झाला, पार्थ पवार यांनी जे खरेदी खत केलं त्यांच्या कंपनीने, यावर मी सविस्तर पत्र मुख्यमंत्र्यांना लिहिलेलं आहे आणि या संदर्भात फौजदारी स्वरूपाची कारवाई करण्याची मागणी केलेली आहे. मुळात तहसीलदारावर झालेली कारवाई येवले नावाच्या ही सर्वे नंबर 62 या प्रकरणात झालेली आहे. दिशाभूल करून विषय दुसरीकडे वळवण्याचा प्रयत्न होता कामा नये आणि तहसीलदारांच्यावर झालेल्या कारवाई ही या जमीन घोटाळ्याशी संबंधित नाही आणि त्या पलीकडे जाऊन हे खरेदी खत होताना ज्या ज्या अधिकाऱ्यांचा समावेश आहे त्याची सविस्तर माहिती, ही जमीन ज्यावेळेस वतनाची जमीन, इमानाची जमीन ज्यावेळेस दिल्या गेली आणि त्या जमिनीच्या संदर्भात सातबारा जो वापरला गेला तो बंद सातबारा वापरला गेला आणि चालू सातबाऱ्यामध्ये त्या जमिनीवर सरकार ही नोंद आहे. मग रजिस्टरी होताना ते आपला रजिस्ट्रार, सब रजिस्ट्रार लोकांच्या सातबारा चौकशी केल्याशिवाय किंवा करंट सातबारा असेल तरच ते सेल डीड होते आणि बंद पडलेल्या सातबाऱ्यावर सेल डीड झाली कशी, हा एक प्रश्न. दुसरा महत्त्वाचा प्रश्न या संदर्भात की सदर जमीन सरकारी असताना त्या जमिनीच्या खरेदी विक्रीच्या संदर्भात किंवा त्याचं कस्टोडियन हे जिल्हाधिकारी असतात आणि ते SDOच्या अधिपत्याखाली सर्व माहिती उपलब्ध असते. अशा वेळेस जिल्हाधिकाऱ्यांनी हात वर करणं, SDOनी हात वर करणं हे मला वाटतं त्यातून स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न आहे. या सगळ्या प्रकरणामध्ये कलेक्टरपासून SDO पासून तर खालचे अधिकारी सर्व संगनमताने हा व्यवहार केला गेला. यामध्ये करोडो रुपये घेतले गेले किंवा राजकीय दबावपोटी केला गेला असेल. पण म्हणून आमची मागणी आहे की या सर्व प्रकरणाची ज्या जिल्हाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये हे सगळे झालं त्याच्याच अध्यक्षतेखाली चौकशी नेमायची, म्हणजेच त्या प्रकरणामध्ये सत्य परिस्थिती बाहेर येणार नाही. म्हणून मी सविस्तर 2 पानी पत्र मुख्यमंत्र्यांना दिलेलं आहे आणि त्यामध्ये
महिलांना मोकळा करून देतो.
ही जर चौकशी पूर्ण झाली आणि ती समिती रद्द करा, विभागीय आयुक्ताच्या अध्यक्षतेखाली करा, न्यायाधीशाच्या हायकोर्टाच्या अध्यक्षतेखाली चौकशी करा, तर या प्रकरणातलं सत्य बाहेर येईल.